आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
तांबाटीचे सरपंच अविनाश आमले यांनी वाढदिवसादिनी वृक्ष लागवड करीत दिला वृक्ष लागवडीचा संदेश. तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा 4.0 या कार्यक्रमाअंतर्गत राज्यात सातवा तर कोकण विभागात प्रथम क्रमांक रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातून पटकवल्याने तांबाटी ग्रामपंचायत कारभारावर व शुभेच्छांचा वर्षाव होत असतानाच तांबाटी ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियान 5.0 या अभियानात सहभाग दर्शवला असता या अभियानात बक्षीस मिळावे यासाठी तांबाटी ग्रामपंचायत सरपंच अविनाश आमले विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने व ग्रामस्थांच्या सहकार्याने राबवित असतानाच 9 जानेवारी रोजी अविनाश आमले यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय परिसरात वृक्ष लागवड करीत सर्व नागरिकांना वृक्ष लागवड करण्याचा संदेश दिल्याने अविनाश आमले यांच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून यावेळी तांबाटी ग्रामपंचायतीच्या कालनिर्णय या कॅलेंडरचे अनावरण करण्यात आले. थेट जनतेतून तांबाटी ग्रामपंचायतवर सरपंचपदी विराजमान झालेले अविनाश आमले हे विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाने तालुक्यात सर्वश्रुत असतानाच अविनाश आमले नेतृत्वाखाली तांबाटी ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असताना तांबाटी ग्रामपंचायतीने नुकतीच माझी वसुंधरा अभियानात उल्लेखनीय कामगिरी करत राज्यात नावलौकिक केल्याने तांबाटी ग्रामपंचायत कारभारावर शुभेच्छांचा वर्षाव होत असतानाच तांबाटी ग्रामपंचायत सरपंच अविनाश आमले यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करीत सर्व नागरिकांना झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिलाय. याबाबत अविनाश आमले यांनी आपले मत मांडताना म्हणाले की वृक्ष लागवड करणे ही काळाची गरज आहे. सध्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असतानाच आपल्याला कोरोना काळात ऑक्सिजनची काय गरज आहे हे कळाले. त्यावेळी ऑक्सिजन आपल्याला विकत घ्यावे लागले, परंतु भविष्यात ही अशी गरज भासू नये म्हणून वृक्ष लागवड करून ती संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. म्हणून प्रत्येकाने वृक्ष लागवड करून झाडे जगवा, यातून आपल्याला शुद्ध हवा मिळेल. मी माझ्या वाढदिवसादिनी वृक्ष लागवडीचा संकल्प करत मोठ्या प्रमाणात तांबाटी ग्रामपंचायत हद्दीत वृक्ष लागवड करण्याचा ध्यास आम्ही सर्व सहकार्यांनी व ग्रामस्थांनी हाती घेतला आहे, असे सरपंच अविनाश आमले यांनी यावेळी सांगितले आहे.
अभियान ज्या चारमध्ये आम्हाला जे यश मिळालं त्या धर्तीवरती सुद्धा आम्ही आज काम करत आहोत आणि राज्यामध्ये आता आपण काम करत आहोत. तर राज्यामध्ये काम करण्यासाठी जिथे जिथे आम्हाला आमच्याकडून जे काम होणं अपेक्षित आहे त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत आणि त्या माझी वसुंधरा 5ची माहिती आम्ही त्या कालनिर्णयामध्ये टाकलेली आहे. जास्तीत जास्त नाविन्यपूर्ण उपक्रम ग्रामस्थांच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायत माध्यमातून करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यामध्ये सहकार्य हे आमचे ग्रामस्थ असतील किंवा महिला बचत गट असतील, शिक्षक असतील, अंगणवाडी ताई असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील किंवा आमची पूर्ण कार्यकारिणी असेल, यांचा आम्हाला सहभाग सहकार्य मिळत आहे. आणि यावर्षी सुद्धा आमचा माझी वसुंधरामध्ये यश 100% आपल्या सर्वांच्या सहकार्याने मिळेल असं मला इच्छा अपेक्षा वाटत आहे.